Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आयडीएफसी बँकेकडून बचत गटाचे एक लाख कर्जाचे काही हप्ते भरले नाहीत म्हणून आयडीएफसी बँकेच्या वसुली एजंटकडून ग्राहकावर तलवारीनं डोक्यावर वार करत हल्ला केल्याची धक्कादायक घटना कळवण तालुक्यातील निवाणे इथं काल दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. याबाबत कळवण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सविस्तर असे की फिर्यादी किसन नामदेव बोरसे, राहणार शिरसमणी, तालुका कळवण, हल्ली मुक्काम निवाणे शिवार कळवण यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार फिर्यादी व त्यांच्या आईनं आयडीएफसी बँकेकडून बचत गटाचं एक लाख रुपयांचे कर्ज घेतलेले होते. त्यातील काही हप्ते भरले नाहीत म्हणून आरोपी यांनी फिर्यादीकडे हप्त्याच्या पैशाची मागणी केली. तेव्हा फिर्यादींनी सांगितले की माझ्याकडे सध्या पैसे नाहीत. असं सांगताच त्याचा राग मनात येऊन आरोपी बाळासाहेब उत्तम पात्रे, शरद उत्तम पात्रे, मंगेश साहेबराव अहिरे यांनी त्यांची टाटा कंपनीची नेक्सन कार क्रमांक एम एच पंधरा जे एम त्र्याण्णव त्र्याऐंशी या कारनं आरोपी यांनी निवाणा इथं येऊन फिर्यादी शिवीगाळ करून तुला सोडणार नाही अशी दमदाटी करत हात चापटीनं लाता बुक्क्यांनी मारहाण केली. तसेच शरद उत्तम पाथरे यानं त्याच्यासोबत आणलेल्या तलवारीनं फिर्यादीच्या पाठीवर डोक्यावर घाव घालत गंभीर दुखापत केली आहे. या घटनेनंतर जखमी फिर्यादी किसन नामदेव बोरसे याला कळवण ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलंय. सध्या त्याच्यावर त्या ठिकाणी उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच कळवण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांनी ग्रामीण रुग्णालय कळवण इथं जाऊन परिस्थितीची पाहणी करून फिर्यादीचा जबाबावरून गुन्हा दाखल केलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार सोळंके करत आहेत. दरम्यान या घटनेनं निवाणे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. तसेच यापूर्वी देखील फायनान्स कंपनीच्या मुजोर वसुली एजंटकडून ग्रामीण भागातील आदिवासी जनतेसोबत असे प्रकार झाल्याचं बोललं जात आहे. या घटनांना पोलिसांनी आळा बसवावा अशी मागणी होतीये. Maharashtra Kranti News साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
किसन नामदेव बोरसे.
काय काय घटना घडली होती?
काय नाही, बचत गटचा हप्ता होता.
हां.
मग तो आला होता सकाळी दहा वाजता.
हां.
मग मी सांगितलं तीन वाजता पैसे देतो म्हटलं.
हां.
तो म्हणे आजच पाहिजे म्हणे, मग शिव्या गाळा द्यायला लागला तो.
हां, हां.
मग मी मग आता आत्ता नाही येत माझ्याकडे, मी तीन वाजता देतो म्हटलं कंप्लेंट, मग असं म्हटलं तो.
हां, हां.
मग तो लगे मग निघून गेला.
हां.
मग मी कामाला लागून गेला.
हां.
मग तिथं मग लगे मग तो एक एक वाजता आला, तेव्हा झाली ही घटना.
हां. कोणत्या बँकेचे लोक होते ते?
I D F C.
I D F C.
हां, आणि त्याचे त्याचे बरोबरचे कोणतरी असतील ते ते तेवढं नाही माहिती मला.
काही त्यांच्याकडे हत्यारं होते का?
हां, हत्यार तलवार होती.
तलवार होती.
हां.
बरं बरं. कर्ज कधीपासून घेतलं होतं?
दोन वर्ष झालं, म्हणजे सहा महिना बाकी आहे फटकं फेडायचे.
तो रेग्युलर भरतो आहे का?
लेबर फटकी एक हप्ता टकेतला होता, म्हणजे तो तीन वाजता बोली केली होती मी.
हां हां हां.
हां.
एवढं.
मग आता तू पोलीस स्टेशनला जाऊन आला का?
हां, जाऊन आलो.
बरं बरं बरं. मग आता इथे दवाखान्यातून ना?
दवाखान्यात
बरं, काय कुठे कुठे लागलं आहे तुला?
इथे डोक्याला एक गाव आणला, इथे पाठीवर आणला.
हां. दाखव बरं पाठव. हां हां हां. बरं बरं बरं.
हम्म.
चालेल, जास्त नाही काही त्रास ना आता?
नाही, काय काय नाही करा, चक्कर येऊ राहिले.
चक्कर येत आहे.
हां.
बरं बरं बरं. मग आता त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा आहे.
हां, गुन्हा दाखल करायचा.
बरं, मग आता परत बोलवलं आहे तुला?
हां, ते बोलवलं नंतर.
बरं.
चक्कर आलं, मग दवाखान्यात.
चालेल चालेल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.